आज आपण हा बेकरी स्टाईल केक बनवतोय आणि यावरती काढलेलं सुंदर असं फूल आणि त्यावरती चॉकलेटनी काढलेली ही डिझाईन अगदी सोप्या पद्धतीने काढले. ही केकची ऑर्डर मला दुपारी 3 वाजता आली होती आणि 6 वाजता मला केक द्यायचा आहे. दुपारी 3 वाजता केकची ऑर्डर आली आणि 6 वाजता केक द्यायचा होता. वेळ अगदी कमी असल्यामुळे पटकन केक बेक करायला ठेवला. त्यानंतर गरम असतानाच डेमोल्ड करून त्याच्या लेअरसुद्धा पाडल्यात आणि लगेच फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, कारण की पटकन केक थंड होतो म्हणून लेअर पाडूनच फ्रीजमध्ये ठेवून दिला होता. आता केकचं फक्त डेकोरेशन आणि आयसिंग राहिली होती, ते सुद्धा करायला घेतलं. अशा पद्धतीने केकची फायनल फिनिशिंग झाली. आता आपल्याला स्क्रॅपरच्या साह्याने खालच्या बाजूला लाईन काढून घ्यायच्या आहेत, त्यामुळे केक बेकरी स्टाईल दिसतो. आणि त्यानंतर वरच्या बाजूला डिझाईन काढायची आणि डिझाईनसुद्धा अगदी सिंपल पद्धतीनेच काढायची आहे, कारण की बेकरीमधले केक तुम्ही पाहत असाल की अगदी सिंपल आपण दिसायला छान दिसतात. 2 चमचे न्यूट्रल जेल घेतलेला आहे, 1 चमचा पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये आणि येलो कलर ॲड केला आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला बाजूला सोडून द्यायचं आहे आणि वरच्या बाजूला पूर्ण याची लेअरसुद्धा द्यायची आहे. हा पायनॅपल फ्लेवरचा केक असल्यामुळे मी अशा पद्धतीने येलो कलर ॲड केलेला आहे. तुम्हाला कोणताही कलर यामध्ये ॲड करू शकता, कोणत्याही कलरचा केक बनवू शकता. आणि ह्या न्यूट्रल जेलमध्ये तुम्ही पाण्याऐवजी जर क्रीमसुद्धा वापरली तरीसुद्धा वेगळा येलो कलर तयार होतो. एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आता केकवर डिझाईन काढण्यासाठी इथे मी मेल्ट केलेलं चॉकलेट घेतलेलं आहे, ते एका पायपिंग बॅगमध्ये भरले आणि अशा पद्धतीने आपल्याला आडव्या लाईन मारून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कोणतीही काडी किंवा एक टूथपिक घ्यायची आहे आणि टूथपिकच्या साहाय्याने आपल्याला आडव्याच लाईन मारायच्या आहेत. अशा पद्धतीने थोडं थोडं अंतर ठेवून मारायच्या, जेणेकरून नंतर आपल्याला मध्येसुद्धा उलट्या दिशेने रेषा मारायच्यात तर सोपं जाईल. त्यामुळे थोडंसं अंतर ठेवूनच ह्या लाईन मारलेल्या आहेत सुरुवातीच्या आणि नंतर आपण उलट्या मारतोय तर खूप छान डिझाईन तयार होते आहे. आता यावरती आपल्याला एक सुंदर असं गुलाबाचं फूल तयार करायचं आहे. अशा पद्धतीने R11 हे नोझल घेतलेलं आहे मी आणि सुरुवात थोडी कॅमेऱ्याच्या बाजूला गेल्यामुळं दिसत नाही, तर अशा पद्धतीनेच छोटी बाजू वरच्या बाजूला पकडायची आणि अशा पद्धतीने हे फूल काढून घ्यायचं आहे. आणि बेकरीमध्ये अशाच पद्धतीने अगदी सिंपल डिझाईन काढतात. हे फूल तयार झाल्यानंतर एका कैचीच्या साहाय्याने आपल्याला अलगद उचलायचं आहे आणि खालती टेकल्यावर अलगद कैची काढायची आहे बाजूला. त्यानंतर बॉर्डरला डिझाईन काढायची राहिली होती, तीसुद्धा काढून घेते. स्टार नोझल वापरले आणि ही बॉर्डरची डिझाईन अशा पद्धतीने काढलेली आहे. अगदी सिंपल पण खूप छान दिसतो. त्यानंतर एक हॅपी बर्थडेचा टॅगसुद्धा लावून घ्यायचा आहे वरती आणि आपला केक रेडी झालेला आहे. आजचा हा सुंदर बेकरी स्टाईल केक खरंच आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, कारण सबस्क्राईब करणं अगदी मोफत असतं. त्या शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच असेच नवीन नवीन केक टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. चला तर पुन्हा भेटणारच आहोत नवीन केकसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.